मित्रांनो, हे बघा बाजूचं मैदान आणि ही जोडी बघताय शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा अलीकडला सांगोला राजा आणि पलीकडला संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्राला बैलगाडी शर्यतीचं वेड लावणारा डबल हिंद केसरी संदीपदादा पाटील कोल्हापूरकर यांचा हरण्या. आज बाजूच्या मैदानावरती बऱ्याच काळानंतरनं, बऱ्याच विश्रांतीनंतरनं आज बैल परत एकदा मैदानात पळायला आलेला आहे. संदीपदादा पाटील कोल्हापूरकर यांचा डबल हिंद केसरी हरण्या. आणि आज बघू शकता मित्रांनो, या हरण्याला बघायला आलेले चाहते अनेक लांबून ठिकाणावरून आलेले आहेत. मैदानचं बक्षीस मित्रांनो ऐकला तर आश्चर्यचकित व्हाल करा. हे पब्लिकची संख्या बघा, हे फक्त आपल्या आवडत्या चाहते आपल्या बैलाला आवड आवडत्या बैलाला बघायला आलेली. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची घरची गाडी जनरलला पळणार आज ही. पलीकडला राम्या आणि अलीकडला सर्किट शंभू, गाडीवान असणार आहे तर शानूर भैया. अलीकडला रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा सुलतान आणि पलीकडला उमेश जाधव पळशी यांचा नाग्या. गाडी अगटात सुटणारी सुलतान आणि नाग्याची. अगतराव वाक्षी वाक्षीवाडी बैजा आणि घेरडी पोलीस यांचा फुल्या गाडी बगाटात सुटणार आहे. गाडीवाना तुकाराम हुलगे, चालू गुलालाचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह. दादा गाडी कुठली?
गिरडे एक आणि बाजारला काय संतोष खांडेकर गिरडे.
घेरडीत कोणाची? बैलाचं नाव या
सायलेंट छेब्या.
आणि हे पहिऱ्याचं
बाजारला सोन्या.
पाच सोन्या बघाटाला गाडीवान कोणाचा?
हा. हा बघडला. पिंटू कोणूर.
दादा गाडी कुठली?
गिरडी.
घेरडीचं कोणाचं?
गिर गिरा गोतुडे गिरडी हरण्या.
बरं, आणि पहिऱ्याचं?
प्रकाश गोतुडे गिरडी बच्चा.
गिरडी बच्चा.
हां,
आज वर बघटला का जनरलला?
जनरल आहे.
जनरलला. आणि गाडीवान कोणाचं?
विजू खांडेकर आहे.
बिजू खांडेकर. अमोल दादा गाडी कुठली?
हे जन्मेन पाटील कोल्हापूर वरंगपाडे हरण्या.
बरं, हरण्या. आणि पलीकडलं
हा, हे आनंद आनंदा कोकरे इचलकरंजी.
इचलकरंजी.
हा, त्याचं चिमण्या हे हरण्या.
त्याचं नाव काय? गाडी कुठल्या गाडात सुटणार?
गाडी बघा सुटणार.
बघा. आणि आज गाडीवर कोण?
गाडीवर अभिषेक.
सतीश मिरजे. आणि हे अलीकडल्या बैलाचं नाव सायलेंट हरण्या. आणि ते पलीकडलं बैजा नकऱ्या बघाटाला. आणि गाडीवर कोणाचं? येसुदड. पप्पू पडळकर जत यांचा जतचा मुरकी बैजा. गाडी पळत्या दुसऱ्या चौशात, दुसऱ्या चौशाला ना, दुसऱ्या दुसऱ्यात.
रमेश नाना खोत पिंपळवाडी अ, सुलतान गाडी जनरलला पळणार आहे. पैऱ्याला पहिला आहे उमेशदादा पळशी, उमेशदादा जाधव यांचा नाग्या. शिवा नाईक शिप्पूर यांचा फुल्या गाडी बगटाला पळणार आहे. आणि कोणाची गाडी?
श्री नाना आटकर कुंभारी.
बरं, आणि अ, पैऱ्यातलं?
जयसिंग गडदे बाज.
बरं, दोन्ही बैलाची नावं कशी?
तुझं फुल्या.
हा, बाजूचा फुल्या.
बाजूचा फुल्या.
आणि कुंभारी पाहिजे.
कुंभारी बैजा.
बरं, कुठल्या गाठात सुटणार?
बघाटाला.
बघाटाला. आणि गाडीवर कोण आहे?
संजू आगागाव.
आणि गाडी कुठली?
खलाटे.
खलाटी. कोणाचं?
शिंदे, अनिल शिंदे.
बरं, दोन्ही पण एकाच मालकांची.
स्वतःच.
बरं, दोघांची नावं काय?
हा, एकाच सोन्या आणि एका रुद्रा.
बरं, कुठल्या गाठात सुटणार?
हम्म, बघा.
बघाटाला. आणि गाडीवर कोण आहे?
गाडीवान आता हे आमची राहुल.
दादा, गाडी कुठली?
बाजूजी आणि ती खरसिंगचा आहे.
कोणा हे बाजूच कोणाचं?
गुंडा गावडे.
बैलाचं नाव?
स्टार बैजा.
बरं, आणि अं, हे पैऱ्यातलं?
खरसिंगचा बैल.
ते कोणाचं?
ती हनुमान शिंदे.
आणि त्याचं नाव?
नकऱ्या.
गाडी आज कुठल्या गाडात?
गाडी काय एवढं माहीत नाही.
बरं, गाडीवान कोण?
गाडीवान संदीप चुडीखंडी.
नंदेश्वर नंदेश्वर व्यापारी यांची घरची गाडी आहे ही. नाव काय त्यांची दोघांची?
बटलर लाल्या.
बटलर लाल्या अलीकडला आणि पलीकडला राजा. आज गाडीवान कोण आहे? तुकाराम दादा. आज गाडीवान असणार आहे तुकाराम मुलगी आणि मालक स्वतः आहेत. आता गाडी कुठली?
कुची.
कुठचीच कुठला ना?
अण्णा पाटील.
आणि बैलाचं नाव काय?
मुरकी चिमण्या.
आणि पलीकडलं?
पलीकडला संजय पाटील चुडेकिंडे हरण्या.
हरण्या बघटाला.
हा, बघटाला.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान विशाल बिशे.
पिंटू लोखंडे डफळापूर यांचा चिमण्या गाडी बगटात पळते.